नमस्कार, Mumbai Tak मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण बघतोय की राज्यामध्ये वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. युती, वेगवेगळ्या पक्षांच्या युत्या असतील, आघाड्या असतील, यावरून सुद्धा चर्चा रंगताना दिसत आहेत. मात्र दुसरीकडे नारायण राणे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते prakash mahajan यांच्यामध्ये मात्र एक राजकीय द्वंद्व सुरू असल्याचं सुद्धा आपल्याला दिसतंय. त्याची सुरुवात नेमकी कशी झाली त्याची थोडीशी पार्श्वभूमी सुरुवातीला सांगतो आणि आपल्यासोबत या सगळ्या प्रकरणावरती बोलण्यासाठी स्वतः मनसेचे नेते prakash mahajan आहेत, त्यामुळे त्यांच्याशी सुद्धा आपण त्यांच्याशीच खरं तर या मुलाखतीमध्ये आपण संवाद साधणार आहोत. या सगळ्या वादाची नेमकी सुरुवात कशी झाली तर महाराष्ट्राचे जे राज्याचे मंत्री आहेत नितेश राणे यांनी सुरुवातीला prakash mahajan यांच्यावरती टीका केली. त्यानंतर प्रकाश महाजनांनी एका मुलाखतीमध्ये बोलताना राणे फॅमिलीवरती टीका केली आणि त्यानंतर नारायण राणे यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करत प्रकाश महाजनांना धमकी वजा इशारा दिला असं prakash mahajan यांचं म्हणणं आहे. स्वतः prakash mahajan आपल्या सोबत आहेत. प्रकाश सर, काय सांगाल नेमकं हा वाद, या वादानंतर आता खूप वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि आज तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये डोक्याला कफन बांधून रस्त्यावरती उतरलेला दिसून आला.
हे पहा, राजकारणामध्ये ज्यावेळेस आपण इतरावर टीका करतो, दुसऱ्यावर टीका करतो, त्यावेळेस लोक आपल्यावर टीका करतात आणि ती टीका सहन करण्याची आपल्यात जर क्षमता नसेल तर आपण इतरावर टीका करू नये.
हम्म हम्म हम्म
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक साधा कार्यकर्ता आहे, प्रवक्ता म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे.
हम्म
माझे नेते सन्माननीय राज ठाकरे यांच्यावर जर कोणी टीका केली तर त्यांना उत्तर देणं हे माझं कर्तव्य आहे, काम आहे. नितेश राणेंनी ज्या पद्धतीनं राजसाहेबावर टीका केली त्याचं मी प्रत्युत्तर केलं. यामध्ये मी कुठलीही अशी भाषा वापरली नाही की जी त्यांना वाईट वाटेल किंवा ज्याला आपण असभ्य भाषा म्हणतो अशी कुठेही वापरली नाही. पण काल संध्याकाळी माननीय नारायण राणे साहेबांनी फेसबुकवर एक पोस्ट लिहिली आणि त्या पोस्टमध्ये अप्रत्यक्षरित्या मला धमकी दिली, तू आमच्या वाटेत आले आहेस, तुला उलट्या करायला लावतो.
हम्म हम्म
म्हणजे काय आहे, एक प्रकारे धमकीच आहे.
हम्म हम्म
त्याला कदाचित कायदेशीररित्या त्याला काही अर्थ नसेल, पण ते जे Facebook पोस्ट आहे ती पोस्ट आल्यानंतर मला काही मिनिटातच नारायण राणे आणि नितेश राणे यांचे लाभार्थी म्हणजे हे दोघंही भारतीय जनता पक्षांचे नेते आहेत.
हम्म हम्म, हम्म, हम्म.
तर भारतीय जनता पक्षाच्या कोणी प्रवक्त्याने येऊन माझ्याशी वाद घालायला पाहिजे होता, हेच मला अपेक्षित होतं. पण यांचे मी लाभार्थी हा शब्द वापरतो, त्यात कुणीही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नव्हता. मला अर्वाच्य शब्दात शिवीगाळ करण्यात आली, मला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, तुझं घर कुठे काय कुठे या पद्धतीनं मला ज्यावेळेस धमकी देण्यात आली त्यावेळेस मी ठरवलं की बाबा माझा घराचा पत्ता यांना सापडणं कठीण होत असेल तर छत्रपती संभाजीनगर मध्ये क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे मी त्याच्या जवळ जाऊन उभा राहतो. ज्याला कोणी येऊन मला मारायचं असेल मारावं, किंवा जर मला मारायचंच असेल आणि पत्ता सापडत नसेल तर मी राणे साहेबाच्या या महाराष्ट्रातल्या आणि दिल्लीतल्या कुठल्या घरासमोर येऊन उभा राहतो. मारा बाबा, तुम्ही मला धमक्या देतायत, अर्वाच्या शब्द शिव्या देतायत, तर मला मारा तुम्ही. मी याच्यासाठीच म्हणलो होतो, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि ज्यावेळेस सामान्य कार्यकर्ता आपल्या आत्मसन्मानासाठी ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस त्याला जीवन मरणाची भीती राहत नाही. म्हणून मी डोक्याला कफन बांधून गेलो होतो. मला ती भीतीच नाही राहिली ना, आजही मला ती भीती नाहीये. पण हे सगळं झाल्यानंतर माननीय नारायण राणे साहेबांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषदमध्ये जे उद्गार काढले ते तुम्ही पहा काय उद्गार आहेत. ते म्हणले यांना मारून 302 कोण अंगावर घेईल. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? तू मला एकट्यात भेट, तुला दाखवतो उलट्या म्हणजे काय असतं. तू सांग मी कुठं येऊ तुला भेटतो. ही भाषा या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याला, केंद्राच्या माजी गृहमंत्र्याला आणि विद्यमान खासदाराला शोभते का? एका माझ्यासारख्या सामान्य ज्येष्ठ नागरिकाला अशा पद्धतीची धमकी देणे, तू सांग मी तुला येऊन कुठं भेटतो.
मग तुम्ही
हे तर गाव पातळीवर लोक एकमेकाला धमक्या देतात ना.
तुम्ही या सगळ्या विरोधात मग कायदेशीर काही पावलं उचलणार आहेत का? कारण आज आम्ही बघितलं की तुम्ही डोक्याला कफन बांधून रस्त्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं मॉब होता आणि तुम्ही क्रांती चौकात गेलात, तिथं तुमच्या वेगवेगळ्या माध्यमांच्या बाईट झाल्या, परंतु तुम्हाला जर तुम्ही म्हणताय की धमकी दिली जात आहे राणेंकडून, तर तुम्ही त्या विरोधात मग कायदेशीर काही कारवाई करणार आहात का?
मी या शहराचे पोलीस आयुक्त सन्माननीय पवार साहेब यांना काल रात्रीच बोललो होतो. मी त्यांना विनंती केली आहे की मला 4-5 वाजता कोणीतरी तुमचा एक ज्येष्ठ पोलीस अधिकारी पाठवावं, कारण मी वरिष्ठ नागरिक असल्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये जायला मला थोडी अडचण होईल. तर मला कबूल करण्यात आलंय की इथे एक वरिष्ठ पोलीस अधिकारी येईल. मी त्यांच्या समोर ते Facebook पोस्ट जी आली त्याची मला जे काही धमकीचे फोन, मला रेकॉर्डिंग वगैरे असं काही जमत नाही, पण जेवढे मी काही करू शकलो ते मी त्यांना सुपूर्त करेल. मला वाटतं आजची दिल्लीमध्ये नारायण राणे साहेबांची पत्रकार परिषद सुद्धा जर त्यांनी पाहिली तर त्यांच्या लक्षात येईल काय आहे ते. पण मी सांगितलं ना की लोकशाहीमध्ये इतरावर टीका करण्याचा जसा तुम्हाला हक्क आहे तसा इतर देखील तुमच्यावर टीका करतात, ती समजून घेतली पाहिजे, ती सहन केली पाहिजे. वाद इथंच होता आणि एवढाच होता.
नाही नाही, पण ज्या खर तर ज्या विधानापासून या सगळ्या वादाची सुरुवात झाली त्याच्यात नितेश राणेंनी असं म्हटलं होतं की एका पक्षाचे 20 आमदार आहेत, दुसऱ्या पक्षाचा एकही आमदार नाही, तरीही त्यांच्याकडे अफाट ताकद आहे. आता हे जर वाक्य बघितलं तर ह्याच्यामध्ये तसं तर राणेंनी जे सांगितलं तर म्हणजे त्यांचा रोख अर्थातच राज ठाकरेंकडे होता आणि त्यामुळेच तुम्ही उत्तर दिलं. मात्र हे सगळं करत असताना नितेश राणेंच्या कुठेतरी हे सुद्धा लक्षात असेल की राज ठाकरेंना देवेंद्र फडणवीस जाऊन भेटतात किंवा राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी एकनाथ शिंदे नेहमी तिथं जाऊन त्यांना भेटताना दिसत आहेत. मग असं असताना एवढ्या मोठ्या लेवलवरून जर महायुती म्हणून राज ठाकरेंकडे हे लोक चर्चेला जात असतील तर मग आता एका मंत्र्यानं असं विधान केल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीनं त्यांना प्रत्युत्तर दिलं तर त्या प्रत्युत्तरानंतर त्यामध्ये असं एवढं म्हणजे चिडण्यासारखं किंवा तुम्हाला धमकीवजा इशारा देण्यासारखं नेमकं काय होतं?
हे पहा, आज जर साहिल जोशी आज असते तर मला खूप आनंद झाला असता. माझं हे म्हणणं कृपया आपण साहिल जोशी पर्यंत पोहोचवावं. ज्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी राजकारणात वाढणाऱ्या गुन्हेगारी करणाविषयी आवाज उठवला, त्या भारतीय जनता पक्षात दोन वरिष्ठ नेते, त्याच्यातला एक कॅबिनेट दर्जाचा मंत्री ज्या पद्धतीची भाषा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याशी वापरतो, याचा अर्थ काय आहे की भारतीय जनता पक्षाने गुंडांनाच आता सत्तेत आणून बसवलेलं आहे. हा प्रश्न प्रकाश महाजनचा नाही. या वयात मला जीवाची भीती नाहीये, मला उद्या त्यांनी मारून टाकलं तरी मला काही भीती नाहीये. पण हा प्रश्न असा आहे की आता जर गुंडच राजकारणाचे जर सत्तेवर बसले तर सामान्य जनतेचं काय व्हावं? 2 दिवसापूर्वी धाराशिव जिल्ह्यामध्ये माननीय नितेश राणेंनी काय बोललं की त्यांनी हे सांगितलं की एखाद्या गावात जर भारतीय जनता पक्षाचा सरपंच नसेल तर त्या गावाला आम्ही निधी देणार नाही.
नितेश राणे साहेबांनी मंत्री होताना काय शपथ घेतली? अपरंपार भाव कुणाविषयी ठेवणार नाही, सर्वांना समान मी पाहीन. त्या शपथीला कुठंतरी छेद जात नाही का? हा विषय प्रकाश महाजन आणि नारायण राणे किंवा नितेश राणे यांच्या पुरता मर्यादित न राहता या लोकशाहीमध्ये जर बहुमत असेल तर त्याची एक कशी पाशवी हुकुमशाही असते हे त्याच लक्षण आहे. प्रत्येक वेळा नितेश राणे म्हणतात की आमचे 132 निवडून आले, नारायण राणे साहेब म्हणतात की आम्हाला 200 आमदाराचा पाठिंबा आहे. हे पाशवी बहुमतच यांची अशा प्रकारे वागणूक करायला लावते. काल मुंबईमध्ये रेल्वे अपघातात मृत्यू पावले त्यांच्याविषयी यांना संवेदना व्यक्त करायला वेळ नाहीये, पण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर टीका केली. त्यांचा जन्मजात हक्क आहे, आपल्यापेक्षा वयाने वडील असलेल्या लोकांना सुद्धा ते एकेरी बोलू शकतात, पण त्यांच्यावर कोणी सभ्य भाषेत टीका केली तर त्यांना राग येतो. माझं आजही त्यांना खुलं आव्हान आहे की मी अशी कोणची असभ्य भाषा वापरली त्यांचा त्यांना राग आला. हे नितेश राणे मागे एकदा महाकुंभहून माझे नेते राज ठाकरे यांच्याविषयी काय बोलले? मला वाटतं 3 वर्षापूर्वी मी संभाजीनगरमध्ये माझ्या जाहीर सभेत सांगितलं होतं की माझे नेते राज ठाकरे हे माझा स्वाभिमान आहेत, ते माझा अहंकार आहे, तो माझा गर्व आहे. माझ्या नेत्यावर राज ठाकरेवर कुणीही टीका केली, कुणीही, तर मी त्याला त्याच भाषेत उत्तर देईल. हे माझं कर्तव्य आहे, ही माझी जबाबदारी आहे. राज ठाकरे विषयी कुणीही बोललेलं मी सहन करणार नाही. तुम्ही ज्या भाषेत बोलताल मी त्या भाषेत उत्तर देईल. तुम्ही सभ्य भाषेत टीका केली, मी सभ्य भाषेत त्याचं उत्तर देईल. पण प्रत्येक वेळा उपहासात्मक बोलणे, प्रत्येक वेळा अपमानास्पद बोलणे हे शोभत नाही. जर आमची राजकीय ताकद काही नव्हती तर आपण गुळ खोबरं घेऊन कशाला राजसाहेबाकडे गेलतात रत्नागिरीत आमच्यासाठी सभा घ्या म्हणून? मी खुद्द नारायण राणे साहेबासाठी रत्नागिरी सभा घेतली, त्या सभेत खुद्द राणे साहेबच उपस्थित होते आणि मी त्यांच्याविषयी बोलताना असं म्हटलं की नारायण राणे साहेब एक असे मुख्यमंत्री झाले की ज्यांना अधिकारी चळचळा कापत, मी त्यांचं कौतुक केलं. राणे साहेब विसरले कारण मी एक सामान्य माणूस आहे, त्यांच्या दृष्टीने चिल्लर माणूस आहे. मी नितेश राणेचं कौतुक केलं कारण मी सुद्धा हिंदुत्ववादी आहे, ते सुद्धा हिंदुत्ववादी आहे. पण तुम्ही माझ्यासारख्या सामान्य माणसाला फेसबुकहून धमकी देता.
नाही, मग माझा प्रश्न मग तोच आहे सर, की जर तुमचे एवढे जिव्हाळ्याचे संबंध आहेत तर तुम्ही थेट त्यांना एक फोन करून पण बोलू शकला असतात या गोष्टी सगळ्या.
एक सामान्य, अहो मला सांगा, मला बोलण्याचा काही प्रश्नच नाही ना. त्यांनी टीका केली, मी टीका केली, हा विषय संपायला इथं पाहिजे होता. तो विषय लांबवला कुणी?
कारण
आणि मला माझं काय म्हणणं आहे, मी टीका केली होती तर भाजप प्रवक्त्यांनी माझ्यासमोर येऊन त्याच्यावर प्रतिवाद करायला पाहिजे ना. भाजपचा कोणताच प्रवक्ता का नाही आला? कोणीच आला नाही.
नाही, तेच तेच.
आणि नारायण राणे साहेबांनी, अहो तुम्ही ती Facebook पोस्ट वाचली, ऐकली का?
हा, हो हो.
पाहिजे असलं तर तुम्हाला मी व्हॉट्सअपवर पाठवते, ती भाषा पहा ना तुम्ही काय.
नाही नाही, वाचली Facebook पोस्ट आम्ही वाचली ती, त्यामध्ये तुम्हाला
मग मला सांगा, माझ्यासारख्या सामान्य माणसाला एक प्रकारची धमकीच होती ना. आज सुद्धा ते काय म्हणले, प्रकाश महाजनला मारून 302 कोण अंगावर घेणार आहे?
हम्म हम्म
नारायण राणे साहेबाला हे माहित नाही मी कोण आहे, मी प्रमोद महाजनचा भाऊ आहे, मी गोपीनाथराव मुंडेचा मेवणा आहे, हे माहित नाही त्यांना.
हम्म हम्म
मग त्यांचे काय लाभार्थी मला कसे काय शिव्या देऊ शकतात?
हम्म
कोणीही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याने मला याच्यात काहीही शिवीगाळ केलेली नाही, हे मी स्पष्ट सांगतो.
हम्म. बरं, आता मग आता मग तोच हे आहे की तुम्ही ज्येष्ठ नेते आहात आणि तुम्हाला थेट ऍक्सेस तेवढा आहे की तुम्ही राज्याचे गृहमंत्री असलेले आणि राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीसांकडेही तुम्ही या संदर्भात तक्रार करू शकता.
जे आहे
तर तुम्ही या सगळ्या धमक्यांची त्यांना काही माहिती दिली आहे का, किंवा तुम्ही त्यांना काही माहिती देणार आहात?
हे पहा, ज्यावेळेस ही Facebook पोस्ट आली त्यावेळेस मी सीएमओ कार्यालयाचे जे OSD होते, मी त्यांचं नाव इथं घेत नाही, मी त्यांना काल फोन करून सांगितलं.
हम्म हम्म हम्म
मी सन्माननीय मुख्यमंत्री यांना SMS पाठवला.
हम्म
मला ते SMS वर नेहमी उत्तर पाठवतात, पण अद्याप मला त्यांचं उत्तर आलं नाही. मी काल रात्री त्यांना SMS केलेला आहे, पण त्यांचं अद्यापही मला उत्तर आलेलं नाही.
हम्म
ठीक आहे, मला त्यांच्याविषयी काही म्हणणं नाही, त्यांची काही पक्षाची मजबुरी असेल, पण मला हा महत्वाचा माझा एक मूलभूत प्रश्न असा आहे की सत्ताधारी पक्षातले लोक जर अशा पद्धतीनं वागू लागले तर सामान्य लोकांना न्याय देणार कोण?
हम्म हम्म
हा माझा खरा प्रश्न आहे. हा प्रश्न एकट्या महाराष्ट्रापुरता नाही, हा प्रश्न देशावर सुद्धा आहे. कारण देशात अशा प्रकारे ठिकठिकाणी या घटना घडतात.
हम्म
मला सांगा, मी चिल्लर आहे, किरकोळ आहे, तर माझी एवढी दखल का घेतली?
हम्म
मग मला सांगा की त्यांनी आपल्या मुलांना हे सांगितलं असतं की तुम्ही सभ्य भाषेत दुसऱ्यावर टीका करा, झालं नसतं का त्यांनी ते नाही केली, त्याच्यामुळं मला तू माझं काहीही म्हणणं नाहीये.
हम्म
मूलभूत प्रश्न असा आहे की आता खरंच अघोषित आणीबाणी आहे. मला खूप हे खेदानं मना वाटतं, कारण एका आणि विरुद्ध तर मी लढलो होतो, एक वर्ष मी जेलमध्ये होतो, पण दुसरी आणीबाणी अशी की आम्हाला ते जेलमध्येही टाकणार नाहीत, पण अशा पद्धतीनं धमक्या देऊन जीवन नकोसं करतील, एवढं मात्र मला खेदानी मना वाटतं. धन्यवाद.
हॅलो सर, एक शेवटचा जाता जाता आणि वेगळा थोडासा प्रश्न विचारतो. हा तर वादाचा मुद्दा राहील. आता यावरती राणेंकडून काय उत्तर येईल ही मुलाखत वगैरे बघितल्यानंतर तेही आपण बघणं इंटरेस्टिंग असेल. पण एक जाता जाता वेगळा सध्या खूप चर्चा आहे म्हणून, आणि तुम्ही जाणकार आहात सुरुवातीपासून या सगळ्या परिप्रेक्ष्याकडे तुम्ही खूप जवळून बघता, तर सध्या जी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे त्याच्याबद्दल तुमचं आकलन काय आहे?
हा माझ्या अधिकार कक्षेच्या बाहेरचा प्रश्न आहे. यावर सन्माननीय राजसाहेब ठाकरेच बोलतील, इतर कुणी बोलणार नाही. त्याच्यामुळे मी माझं मत जाहीरपणे व्यक्त करू शकत नाही.
Okay, thank you sir, thank you so much. आणि तुम्ही संवाद साधला, इतक्या शॉर्ट नोट्स वरती तुम्ही आलात आणि मुंबई तकशी संवाद साधला. दरम्यान हा जो सध्या वाद सुरू आहे राणे आणि महाजन या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. ही मुलाखत पाहिल्याबद्दल धन्यवाद.